आकाशवाणी MUMBAI, संदेश नाईक प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशातले महिला सुरक्षेचे कायदे सक्रिय करण्याची आणि या प्रकरणांचा निकाल लवकर लावण्याची गरज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडून व्यक्त. तीन नव्या वंदे भारत रेल्वेगाड्यांना प्रधानमंत्र्यांनी दाखवला हिरवा झेंडा. Nashik Dahanu broad gauge railway line प्रकल्पाच्या अंतिम स्थान सर्वेक्षणासाठी अडीच कोटींच्या निधीला रेल्वे मंत्रालयाची मंजुरी. जागतिक अंडर ट्वेंटी ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये दहा हजार मीटर चालण्याच्या स्पर्धेत आरतीची कांस्य पदकाला गवसणी. आणि अरबी समुद्रावरल्या आसना चक्रीवादळामुळे मुसळधार पावसाची शक्यता. देशात महिलांच्या सुरक्षिततेसाठी अनेक कडक कायदे लागू केले आहेत. हे कायदे आणखी सक्रिय करायची गरज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज व्यक्त केली. अशा प्रकरणांचे निकाल जितक्या लवकर लागतील तितकी आपण सुरक्षित असल्याची खात्री महिलांना पटेल, असंही प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. जिल्हास्तरीय न्यायपालिकेच्या दोन दिवसांच्या राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन त्यांनी आज केलं, त्यानंतर ते बोलत होते. सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं एक विशेष टपाल तिकीट आणि एका नाण्याचं प्रकाशनही मोदी यांच्या हस्ते झालं. सर्वोच्च न्यायालयाचा पंच्याहत्तर वर्षांचा प्रवास लोकशाहीची जननी म्हणून भारताची शान आणखी वाढवतो, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. हा प्रवास भारताच्या राज्यघटनेचा आणि राज्यघटनेनं दिलेल्या मूल्यांचा आहे, असं ते म्हणाले. सरन्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांनीही जिल्हास्तरीय न्यायपालिका परिषदेला संबोधित केलं. या परिषदेमुळे जिल्हास्तरीय न्यायपालिका आणि इतरांमध्ये संवादाला वाव मिळेल, असं मत त्यांनी मांडलं. केंद्रीय कायदा आणि न्यायमंत्री अर्जुनराम मेघवाल यांनी ई न्यायालय उपक्रमाच्या तिसऱ्या टप्प्यात अत्याधुनिक तंत्रज्ञानासाठी सात हजार दोनशे कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिल्याची माहिती दिली. ॲटर्नी जनरल आर व्यंकटरमणी, सर्वोच्च न्यायालयाच्या बार काउन्सिलचे अध्यक्ष कपिल सिब्बल, भारताच्या बार काउन्सिलचे अध्यक्ष मननकुमार मिश्रा यांनीही या परिषदेत उपस्थितांशी संवाद साधला. वंदे भारत रेल्वेगाड्यांचा वाढता विस्तार, आधुनिकता आणि वेग हे विकसित भारताच्या दिशेनं पडलेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. मिरत लखनौ, मदुराई बेंगळुरू आणि चेन्नई नागरकॉईल या तीन नव्या वंदे भारत रेल्वेगाड्यांना प्रधानमंत्र्यांनी आज हिरवा झेंडा दाखवला. या गाड्यांमुळे देशातली महत्त्वाची शहरं आणि ऐतिहासिक शहरं जोडली जातील. मंदिरांचं शहर असा लौकिक असलेलं मदुराई माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात अग्रणी असलेल्या बेंगळुरूशी जोडलं जाईल, असं प्रधानमंत्र्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. वंदे भारत जिथं पोहोचते तिथं पर्यटकांची संख्या आणि पर्यायानं तिथले उद्योग, रोजगाराच्या संधी वाढत आहेत. अनेक मार्गांवर वंदे भारत रेल्वे सुरू करण्याची मागणी होत असून या गाडीतही लवकरच शयनयान सुरू होणार असल्याची माहिती प्रधानमंत्री मोदी यांनी दिली.
विधानसभेची ही निवडणूक आपण अतिशय गांभीर्यानं घेतली पाहिजे. महिला आणि युवकांनी या निवडणुकीत सतर्क राहिलं पाहिजे, अशा सूचना राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचं राज्यस्तरीय महिला आणि युवा पदाधिकारी अधिवेशन Mumbai तल्या महिला आर्थिक विकास मंडळाच्या सभागृहात काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. आपण धर्मनिरपेक्ष विचार सोडलेला नसून राष्ट्रवादी CONGRESS पक्ष शिव, शाहू, फुले, आंबेडकरांच्या विचारधारेवरच पुढे चालला असल्याचं अजित पवार यांनी स्पष्ट केलं. या अधिवेशनाला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, रुपाली चाकणकर, सूरज चव्हाण, शिवाजीराव गर्जे उपस्थित होते. नाशिक डहाणू नवीन ब्रॉडगेज रेल्वे लाईन प्रकल्पाच्या अंतिम स्थान सर्वेक्षणासाठी एकूण दोन कोटी पन्नास लाख रुपयांचा निधी खर्च करायला रेल्वे मंत्रालयानं मंजुरी दिली आहे. त्र्यंबकेश्वर आणि वाणगाव मार्गे नाशिक ते डहाणू हा शंभर किलोमीटरचा रेल्वेमार्ग दोन प्रमुख शहरांना जोडेल. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर मंदिरात दर्शनासाठी आणि नाशिकमधल्या पंचवटी इथं दर्शनासाठी जाणाऱ्या लाखो भाविकांना रेल्वे सेवा उपलब्ध करून देत पर्यटनाला चालना देण्यासाठी हा नवीन रेल्वेमार्ग महत्त्वाचा ठरणार आहे. यामुळे नाशिक आणि पालघर जिल्ह्यातली अनेक शहरं जोडली जातील, तसंच या प्रदेशातल्या आर्थिक वाढ आणि विकासाला चालना मिळेल. खादी आणि ग्रामोद्योग योजनांवर लक्ष केंद्रित करून त्याच्या अंमलबजावणीसाठी सखोल आणि विस्तृत प्रयत्नांची गरज असल्याचं केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगमंत्री जीतन राम मांझी यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत खादी महोत्सव दोन हजार चोवीसच्या आढावा बैठकीत बोलत होते. देशात खादीला चालना मिळण्यासाठी येत्या ऑक्टोबर महिन्यात खादी आणि ग्रामोद्योग आयोगानं या महोत्सवाचं आयोजन केलं आहे. देशभरात लोकांना खादीची वस्त्र वापरण्यासाठी प्रोत्साहन देत ग्रामीण भागात रोजगार निर्मितीत योगदान द्यावं, असं आवाहन मांझी यांनी केलं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आजपासून दोन दिवसांच्या उत्तराखंड दौऱ्यावर जाणार आहेत. या दौऱ्यात ते देहरादूनमधल्या C S I R Indian Institute of Petroleum इथं शास्त्रज्ञ, प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांशी चर्चा करतील. तसंच ते राष्ट्रीय भारतीय लष्करी महाविद्यालय आणि एम्स संस्थेलाही भेट देणार आहेत. हवाई गुणवत्ता निर्धारण महासंचालनालयानं आज देशभरात स्थापना दिवस साजरा केला. नाशिक जिल्ह्यात ओझरमध्ये यानिमित्त विशेष पंधरवड्याचं आयोजन झालं. एच ए एलमधल्या कार्यालयाकडून यापूर्वी रशियन विमानांच्या दर्जावर देखरेख ठेवली जात होती. आता पश्चिमी देशातून आलेल्या विमानांच्या देखरेखीचं काम आलं आहे. या कार्यालयातले कर्मचारी यासाठी सज्ज असल्याचं अतिरिक्त महासंचालक सतीश कुमार यांनी सांगितलं. भारताच्या युनिफाईड पेमेंट इंटरफेसमधून यावर्षीच्या एप्रिल ते जुलैमध्ये एक्क्याऐंशी लाख कोटी रुपयांची देवघेव झाली. जगातल्या डिजिटल पेमेंट मंचांना मागे टाकत भारतात या माध्यमातून होणाऱ्या पैशाच्या देवाणघेवाणीमध्ये वार्षिक सदतीस टक्के वाढ होत आहे. ग्लोबल पेमेंट हब पेसिक्युअरनं दिलेल्या माहितीनुसार भारतात या माध्यमातून दर सेकंदाला तीन हजार सातशे एकोणतीस व्यवहार होतात.
पंजाबमध्ये पाणी टंचाईची स्थिती चिंताजनक झाली असून अनेक जिल्ह्यांमध्ये भूजल पातळीत मोठी घट झाली आहे. या राज्यातल्या तेवीस जिल्ह्यांपैकी आठ जिल्ह्यांमध्ये परिस्थिती अत्यंत चिंताजनक असून अन्य नऊ जिल्ह्यांमध्येही पाणी पातळीची अवस्था बिकट आहे. केंद्रीय भूजल मंडळाच्या अहवालानुसार राज्यभरात केवळ सतरा अब्ज क्युबिक मीटर भूजल उपलब्ध आहे. धुळे पोलीस दलात नवीन भरती झालेल्या प्रशिक्षणार्थींचा दीक्षांत सोहळा आज सकाळी झाला. धुळ्याच्या कवायत मैदानावर झालेल्या या कार्यक्रमात विशेष पोलीस महानिरीक्षकांनी पोलीस प्रशिक्षणार्थींना प्रशस्तीपत्रक दिलं. उत्तम कामगिरी करणाऱ्या प्रशिक्षणार्थींचा त्यांनी यावेळी सत्कार केला. यावेळी धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, उपवन संरक्षक, पोलीस प्रशिक्षण केंद्राचे राज्य राखीव पोलीस बल गटाचे समादेशक आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. बुलडाणा जिल्ह्यातल्या गिरडा गावात गोंधणखेड शिवारात काल बिबट्याच्या हल्ल्यात एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला. गिरडा इथले शेतकरी सुनील जाधव आपलं शेत राखण्यासाठी जात असताना बिबट्यानं त्यांच्यावर हल्ला केला. बिबट्यानं त्यांचा गळा धरून त्यांना पन्नास मीटर खोल दरीत फरफटत नेलं. त्यात त्यांचा मृत्यू झाला. वनविभाग आणि गावकऱ्यांनी त्यांचा मृतदेह जिल्हा सामान्य रुग्णालयात आणला. अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत गतविजेता नोवाक जोकोविचला ऑस्ट्रेलियाच्या अलेक्सेई पॉपिरिन यानं पराभवाचा धक्का दिला. पॉपिरिननं जोकोविचवर सहा चार, सहा चार, दोन सहा, सहा चार अशी मात केली. एका वर्षात एकही ग्रँडस्लॅम जिंकण्यात अपयशी ठरण्याची जोकोविचची दोन हजार सतरा नंतरची ही पहिलीच वेळ आहे. दरम्यान भारताचा युकी भांबरी आणि त्याचा फ्रेंच जोडीदार अल्बानो ऑलिवेट्टी यांनी पुरुष दुहेरीत तिसऱ्या फेरीत प्रवेश केला. त्याआधी रोहन बोपण्णा आणि मॅथ्यू एबडेन या जोडीनं उपउपांत्यपूर्व फेरी गाठली. एन श्रीराम बालाजी आणि त्याच्या अर्जेंटिनाच्या जोडीदाराला पराभवाला सामोरं जावं लागलं. पॅरिस पॅरालिम्पिक खेळांमध्ये महिलांच्या दहा मीटर एअर रायफल स्पर्धेत सुवर्णपदक पटकावत भारताचं नाव पदक विजेत्या देशांच्या यादीत झळकावल्याबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नेमबाज अवनी लेखरा हिचं अभिनंदन केलं आहे. देशाला तिच्या ऐतिहासिक आणि असामान्य कामगिरीचा अभिमान असल्याचं राष्ट्रपतींनी म्हटलं आहे. पुरुषांच्या दहा मीटर एअर पिस्तूल स्पर्धेत रौप्यपदक पटकावणारा मनीष नरवाल, महिलांच्या दहा मीटर एअर रायफल स्पर्धेत कांस्यपदक पटकावणारी मोना अग्रवाल आणि महिलांच्या शंभर मीटर स्पर्धेत कांस्यपदक जिंकणाऱ्या प्रीती पालचंही राष्ट्रपतींनी अभिनंदन केलं आहे. पेरूमधल्या लिमा इथं सुरू असलेल्या जागतिक अंडर ट्वेंटी ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये भारताच्या आरतीनं काल दहा हजार मीटर चालण्याच्या स्पर्धेत कांस्यपदक पटकावलं. चीनच्या झोमा बैमा हिनं सुवर्ण तर चीनच्याच मेलिंग चेन हिनं रौप्यपदक पटकावलं. आसना या चक्रीवादळाचा प्रवास येत्या चोवीस तासात देशाच्या वायव्य आणि ईशान्य भागाकडे सुरू होईल असं भारतीय हवामान विभागानं म्हटलं आहे. अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे MAHARASHTRA चा मध्यभाग, विदर्भ इथं तसंच कोकण किनारपट्टी आणि गोव्यात पुढच्या आठवड्यात मुसळधार पाऊस पडेल असं हवामान विभागानं म्हटलं आहे. मोसमी पावसाचा मुक्काम यंदा लांबण्याची शक्यताही हवामान विभागानं व्यक्त केली आहे. रब्बी पिकांना उपयुक्त असणाऱ्या या पर्जन्यमानामुळे रब्बी लागवडीचं क्षेत्रही वाढू शकेल. मराठवाड्यात काही ठिकाणी येत्या चोवीस तासात पाऊस होईल असा विभागाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याला तीन सप्टेंबरपर्यंत येलो अलर्ट दिला आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.
देशातले महिला सुरक्षेचे कायदे सक्रिय करण्याची आणि या प्रकरणांचा निकाल लवकर लावण्याची गरज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडून व्यक्त. तीन नव्या वंदे भारत रेल्वेगाड्यांना प्रधानमंत्र्यांनी दाखवला हिरवा झेंडा. Nashik Dahanu broad gauge railway line प्रकल्पाच्या अंतिम स्थान सर्वेक्षणासाठी अडीच कोटींच्या निधीला रेल्वे मंत्रालयाची मंजुरी. जागतिक अंडर ट्वेंटी ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये दहा हजार मीटर चालण्याच्या स्पर्धेत आरतीची कांस्य पदकाला गवसणी. आणि अरबी समुद्रावरल्या आसना चक्रीवादळामुळे मुसळधार पावसाची शक्यता. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.